नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार योजना तसेच इतर सर्व निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी आलेल्या महत्त्वाच्या अपडेटबद्दल चर्चा करणार आहोत. 2 महिन्यांच्या वेतनांचे पैसे आले आहेत आणि त्या संदर्भात शासनाने नवीन GR काढलेला आहे. डिसेंबरचे पैसे DBTद्वारे जमा होतील का आणि इतर महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे भविष्यातील सर्व महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. आता सविस्तर माहिती पाहूया. श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी नवीन GR निघालेला आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने 10 डिसेंबर 2024 रोजी एक नवीन GR काढला आणि अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता 550 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी 282 कोटी 91 लाख जिल्हाधिकाऱ्यांना वितरित करण्यात आला. ऑक्टोबर व नोव्हेंबरचे वेतन या कालावधीतल्या अनुदानासाठी 78 कोटी 71 लाख रुपये वितरित करण्यात आले आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी निधी वाटपाची सविस्तर माहिती GR सोबत दिलेली आहे. डिसेंबर 2024 पासून सर्व पेमेंट DBT प्रणाली होणार आहे. यासाठी लाभार्थ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करणे आवश्यक आहे. जुन्या पद्धतीने नोव्हेंबरपर्यंतचे वेतन तातडीचे जमा करण्यात येईल. सध्या 1500 रुपये महिना अनुदान देण्यात येत आहे. 2100 रुपये वाढीची घोषणा अद्याप अधिकृत नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनात फेब्रुवारी मार्च 2025 या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, बँक खाते आधारशी लिंक करा. DBTद्वारे पैसे जमा होण्यासाठी बँक खाते आधारशी लिंक करणे आवश्यक आहे. पगार जमा झाल्याची खात्री करा. जर तुम्हाला ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, अशा महत्त्वाच्या योजनांबद्दल योग्य माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.